मी अरुण घोडके, Shivchintan. शिवाजी महाराजांनी स्वराज्याकरिता खास नौकानयन केंद्रे उभारली. ही केंद्रे मुख्यतः कल्याण, भिवंडी, पनवेल, विजयदुर्ग, राजापूर, मालवण या प्रमुख ठिकाणी उभारून त्यासाठी खास युद्धनौका बांधल्या. आपल्या युद्धनौकांचे जागोजागी संरक्षण करण्यासाठी व त्यांना रसद पुरवण्यासाठी त्यांनी योग्य अंतरावरती जलदुर्ग उभारले. महाराजांनी एकंदर 13 जलदुर्ग व 17 गडकोट उभारून देशाच्या किनारपट्टीची पूर्व पश्चिम फळी अत्यंत मजबूत केली. याच आरमाराचा पुढे कान्होजी आंग्रे या स्वराज्याच्या आरमार प्रमुखाने विस्तार करून ते अधिकच समृद्ध केले. महाराजांनी बांधलेले प्रमुख गडकोट किल्ले म्हणजे सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, रामदुर्ग, जलदुर्ग, पद्मदुर्ग, देवगड, सुंदरगड, मच्छिंद्रगड व जंजिरेगड वगैरे. इसवी सन 1659 ते इसवी सन 1677 या अवघ्या 16 ते 17 वर्षाच्या कालखंडामध्ये शिवाजीराजेंनी आपल्या आरमाराचा विस्तार करून आपल्या स्वराज्याची संरक्षण फळी अत्यंत मजबूत केली. शिवाय आपल्या विरोधकांना नामोहरण केले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.